आता आमची अशा पद्धतीने मागणी की आम्ही जो PWDकडून वरचा रस्ता करून घेतला अंतर्गत काँक्रिटीकरण, त्याची फोडतोड केली, तर त्या ठिकाणी त्याचं आमचं जे रुंदीकरण होतं 10 फुटाचं तेवढं व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर त्या ठिकाणी संरक्षण भिंतीची आम्हाला जरुरी आहे, नाहीतर आमचा अंतर्गत रस्ता तुटून जाईल. त्याच्यानंतर पुढचं हा जो रोड वरती उठवलेला आहे त्या ठिकाणी खलाटीत जाण्यासाठी आम्हाला जे पाहिजे तसंच रस्ता होणं गरजेचं आहे. पुढे त्या जागड्याच्या वाड्यापासून ते पुढपर्यंत गटार लाईन स्मशानभूमीपर्यंत ते थोरली ओहळ आहे तिथपर्यंत झाली पाहिजे. वळजाई मातेच्या तिथलंसुद्धा अशाच पद्धतीने आम्हाला उतार व्यवस्थित रस्ता करून देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जिथे चिपिंग करावी लागेल त्या ठिकाणी चिपिंग करायची आणि बसस्टॉपचं पण त्यांनी आश्वासन दिलं आहे. बसस्टॉप त्यांनीच तोडलेलं आहे केंद्र सरकारकडून. तर या कॉन्ट्रॅक्टरची आमची मागणी आहे की आमचं बसस्टॉपसाठी आम्ही जागा उपलब्ध करतो, त्या ठिकाणी बसस्टॉप योग्य आणि चांगल्या पद्धतीने बनवून द्यावा. त्याचबरोबर स्मशानभूमीची आम्हाला जो आमचा ब्रिज होता ते देखील तोडलं गेलं आहे, तर त्या ठिकाणी ब्रिज बांधून देणं. त्याच्यानंतर तिथे 2-3 खलाटीमध्ये उतरण्याचे जे रस्ते आहेत त्या रस्त्याचे आम्हाला अत्यंत जरुरी आहे. ते अशी काही कामं जी बाकी आहेत ते त्यांनी करावं. आणि एक लाईन आम्ही भरत शेठ आमदार त्यांची भेट घेतली, जितू सावंत पाचकर जिल्हा परिषद सदस्य त्यांची भेट घेतली, तर अशा पद्धतीने त्यांच्यासमोर आम्हाला 8 दिवसाची अवधी दिली होती की एक लाईन आम्ही अशा पद्धतीने पहिलं करून देतो, पण त्याच्यासाठी 8 दिवसाची अवधी घेऊन त्याला 10 दिवस झाले. मग याच्यावरती यांच्याकडून काहीच नाही झालं. उद्या काय होईल की या ठिकाणाहून जे भैया आलेत VPचे ते बाहेर पडतील आणि मग हा रस्ता राहील असंच, तेव्हा मग माणसाचं दुखापत होईल. त्या दुखापतीला कारणीभूत हे कॉन्ट्रॅक्टर माणसं राहतील आणि हे रोडवालेच दुखापतीला कारणीभूत राहतील. अशा पद्धतीने आमचं निवेदन आहे आणि ते आम्हाला भेटलं पाहिजे. तुम्ही न्यूजला द्या. न्यूज
चॅनलचे पदाधिकारी उपस्थित आहेत. ओवळेगाव महाड तालुक्यातील या रुंदीकरण रस्त्याचं काम चालू आहे आणि याच्यात समस्या ज्या आहेत, जे काही छोटेसे रोड किंवा काही शेती मार्ग आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी रोड किंवा काही स्मशानभूमी आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी रोड, शाळा आहे आणि हा गावाच्या कडेचा एक रस्त्याचा मार्ग आहे. ह्या गावामध्ये वयस्कर लोक आहेत, परंतु या वयस्कर लोकांच्या समस्या आहेत ते जेणेकरून लवकर ह्या सॉल्व व्हायला पाहिजेत आणि हे पावसाच्या अगोदर ही कामं व्हायला पाहिजेत, अशी मागणी ह्या ग्रामस्थांची, ह्या ओवळे गावाची आहे. परंतु हे पावसाच्या पहिल्या अभावी पूर्ण कामं होणे गरजेचे आहे आणि ही समस्या या भागातले आमदार भरत शेठ गोगावले यांच्याकडे मांडली गेलेली आहे. आज तुम्ही TV चॅनलवालेले आलात, तुमच्यासमोर मांडलं गेलं आहे. ग्रामीण सरपंच बाई आहेत, सदस्य आहेत, त्याचप्रमाणे मुंबई किंवा ग्रामस्थांचे तरुण मंडळी आहेत, हे आपल्यासमोर समस्या मांडतायत. तर याचा एक 15 दिवसाच्या अगोदर याचा प्रॉब्लेम हा रस्त्याचा, या रुंदीकरणाचा आणि जे शॉर्टकट रोड आहेत हे सॉल्व करावं अशी आमच्या ओवळे गावच्या वतीने तुम्हाला विनंती करतो. आणि आपण आलात या ठिकाणी आणि
काय केले आपण, दोन्ही साईडचं उकरले, एक लेवलला आणणार आपण आणि एका साईडचा रोड पहिला बनवून घेणार, खडी आणि परत आपलं डीएलसी कच्चं कॉन्क्रीट हे पहिला करून घेणार, परत दुसऱ्या साईडच्या हातात
कच्चं कॉन्क्रीट, DLC.
नंतर
घेणार. हा. पहिला वन साईड कंप्लीट करणार, ट्रॅफिक क्लिअर करून
पब्लिक, जेणेकरून पब्लिकला त्रास होऊ नये.
अवघड आहे, आपण काय करणार?
आता पावसाळ्यामध्ये आमचं जर सांडपाणी येतो, म्हणजे डोंगराचं पाणी येतो, तो आमच्या तिथे नाले आहेत, तो नाला म्हणा, हा नाला म्हणा, हा नाला, ह्याच्यातून पाणी खाली जाणार.
हा, हे नाल्याचं काम झालं आपलं.
आता तुम्ही ज्या ठिकाणी जो मार्ग दिलाय तिकडे त्याला, किंवा तिकडचा पुढचा जो आहे मंदिराच्या पुढचा, तो कसा मार्ग तुम्ही दिलाय तुम्ही?
आता हे
जो क्रॉस मार्ग होता जाण्याचा पाण्याचा मार्ग, तुम्ही सरळ मार्ग काढला.
सरळ दिलं.
का केला तुम्ही असं ते?
जुनी कलवट ऐका दोन मिनिटं.
खालची शेत जमीन ऐका तुम्ही, माझं पहिले ऐका तुम्ही म्हणता, जे आमच्या शेतीचं नुकसान होईल ते तुम्ही भरून देणार का तुम्ही? तुम्ही सांगा मला पहिला आधी, कारण तुम्ही मार्ग बदललाय, लक्षात ठेवा तुम्ही.
एक मिनिट.
जो पाण्याचा मार्ग होता तुम्ही मार्ग बदललाय, पूर्ण सरळ होता, क्रॉस झाला पाहिजे, तुम्ही सरळ काढलाय.
एक मिनिट.
तिकडे तुम्ही तो क्रॉस मारला तिकडे.
जिथे जिथे जुना कलवट होता तिथं आपण केलेला आहे. या ठिकाणी होते जुनी मोरी, तिथं आपण केलेली आहे. तिथं तिथं बॉक्स कलवट होता, तिथं आपण केलेला आहे.
ठीक आहे, मग पुढची मोरीला काय तुम्ही कसं केलं तुम्ही?
आपण ते
जुनी मोरी
मार्ग तुम्ही सरळ का केला तुम्ही? क्रॉस का केला तुमचा तो?
मार्ग तिकडे तुम्ही
तुम्ही लोकेशन दाखवा मला.
थांबा एक मिनिट.
दाखवू तुम्हाला.
ते बोलतायत खरं खरोखर हे.
दाखवू तुम्हाला मी.